गुरुवर्य वीर शंकरराव पेंढारकर सरांच्या 100व्या जयंतीनिमित्त Kharepatan High School व ज्युनियर कॉलेज येथे पेंढारकर सरांच्या आत्मचरित्रावर आधारित प्रश्नमंजुषा स्पर्धा कोण होणार गुरुवर्य प्रेमी महाविजेता किंवा महाविजेती या स्पर्धेमध्ये सर्व माजी विद्यार्थी व गुरुवर्य वीर शंकरराव पेंढारकर सर प्रेमी व सर्व ग्रामस्थ यांचे हार्दिक स्वागत. पेंढारकर सरांचे कार्य सर्व विद्यार्थ्यांना कळावे यासाठी त्यांनी सरांचे आत्मचरित्र तमातून तेजाकडे याचे वाचन करावे या बहुमोल उद्देशाने कोण होणार गुरुवर्य प्रेमी महाविजेता किंवा महाविजेती या प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवर्य वीर शंकरराव पेंढारकर सरांच्या या संकुलामध्ये आतापर्यंत अनेक विद्यार्थी शिक्षण घेऊन देश विदेशात उच्च पदावर कार्यरत आहेत. सरांचे ऋण अनेक माजी विद्यार्थी आजही व्यक्त करत आहेत. सर खारेपाटणला आले नसते तर आपलं काय झालं असतं असा प्रश्न अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होतो. सरांनी ही खारेपाटण हायस्कूलची भव्य दिव्य वास्तू उभी केली. त्यानंतर या शिक्षण संकुलाचा विस्तार वाढवला. आज या संकुलामध्ये शिशुविहारासह इयत्ता पहिलीपासून महाविद्यालयीन शिक्षण परिसरातील विद्यार्थ्यांना उपलब्ध आहे. मागील 2 वर्षात सरांनी निर्माण केलेल्या खारेपाटण हायस्कूलच्या इमारतीचे नूतनीकरण अनेक माजी विद्यार्थ्यांच्या देणगीतून पूर्ण झाले आहे. तसेच अनेक पायाभूत सुविधा माजी विद्यार्थ्यांच्या देणगीतून उपलब्ध होत आहेत.
वार्षिक क्रीडा महोत्सव, वार्षिक स्नेहसंमेलन, सहली, वनभोजन तसेच संगीत कला या क्षेत्रामध्ये शाळा प्रगती करताना दिसत आहे. त्याचबरोबर शैक्षणिक गुणवत्तेमध्ये देखील शाळा उत्तम कामगिरी बजावत आहे. इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता 8वी शिष्यवृत्ती परीक्षा, 10वी बोर्ड परीक्षा, 12वी बोर्ड परीक्षा यामध्ये विद्यार्थी गुणवत्तापूर्ण कामगिरी करत आहेत व शाळेचे नाव उज्ज्वल करत आहेत. त्यामुळे या पंचक्रोशीमध्ये शाळेने आपला वेगळा ठसा उमटवला आहे. येणाऱ्या काळामध्ये शाळेला अजून उच्च प्रगतीपथावर नेण्यासाठी आपण सर्व आजी माजी विद्यार्थी, ग्रामस्थ, हितचिंतक यांनी शाळेच्या विकासासाठी आर्थिक हातभार लावावा व पेंढारकर सरांच्या शैक्षणिक कार्यामध्ये आपला खारीचा वाटा उचलावा, असे आवाहन या निमित्ताने करण्यात येत आहे.